बिग बॉसच्या मेकर्सला माहीत होतं की आर्याच्या मागे संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे, तरी देखील त्यांनी त्यांना जो निर्णय हवा आहे तोच त्यांनी घेतला. शेवटी प्रेक्षकांना काय हवंय काय नकोय ह्याच्याशी त्यांना देणं घेणं नाहीये, कारण की आर्यानी हे इन्स्टिगेट करून, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, सात आठवडे जे काय टॉर्चर हे निक्कीनी ह्या आर्याला केलं, बाकीच्या घरातल्या लोकांना केलं ना, त्याचं फ्रस्ट्रेशन हे निघालेलं आहे. ते बिग बॉसचे मेकर्स कधीही बघणार नाहीत की एका एकाच्या कंटेस्टंटनी म्हणजे निक्कीनी एवढा त्रास या संपूर्ण घरातल्या लोकांना दिला. ठीक आहे, चौदा सोळा कंटेस्टंट आहे, त्यांच्यापैकी सगळ्याच्या सगळ्या लोकांनी कंट्रोल केला राग, पण एक सदस्य नाही करू शकत तो राग कंट्रोल, आणि तो राग अचानक आर्याकडनं निघाला. त्याची तिला एक काय होतं, त्याला एक चान्स तिला परत मिळायला हवा होता, पण बिग बॉसच्या मेकर्सनी तसं काही विषय केलेला नाहीये. का? कारण की त्यांना निक्कीला खुश करायचं आहे, निक्कीच्या आई वडिलांना खुश करायचं आहे. निक्कीची आई आता मध्ये पडलेली आहे, तिच्यावर देखील एक स्पेशल व्हिडिओ मी आणणार आहे. बघू जे काय व्हायचं ते होऊ द्या, कारण की ज्या पद्धतीने तिची आई आहे त्याच पद्धतीने निक्की आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. हा, एखाद्या मुलाला मारलं, असं केलं तसं केलं, अरे तुमचं कार्ट कसं आहे ते बघा ना पहिले. तुम्ही उगीच कशाला कशात बी उड्या मारायचा प्रयत्न करताय. तुमच्या मुलीची देखील चूक आहे हे तुम्ही मान्य करा बरं पहिले, की माझी मुलीने देखील चुकीच्या गोष्टी केल्या त्यामुळेच आर्याने मारला असेल बाबा तिला. तुम्ही असं नाही करणार, तुम्ही फक्त नाही माझी मुलगी तिला असं झालं तिला तसं झालं, म्हणजे दुसऱ्याच्या लोकांना त्रास झालेला ते चालतं, तुम्हाला स्वतःला त्रास झालेला झेपत नाही. आणि बिग बॉसला देखील हेच हवंय की ज्या पद्धतीने बाकीचे कंटेस्टंट मरू द्या तिकडे, पण निक्कीला खुश करायचे, अरबाजला खुश करायचे. आजच्या एपिसोडमध्ये देखील काय प्रेमाने त्या अरबाज सोबत आणि त्या निक्की सोबत बोलायचा प्रयत्न बिग बॉसच्या मेकर्सने केला ना, हा अक्षरशः मूर्खपणा आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला जे नकोय तेच करायचा प्रयत्न हे बिग बॉसचे मेकर्स करत आहेत, वारंवार करत आहेत. आता सातवा आठवडा आहे, आता बिग बॉसचे प्रेक्षक आता त्यांच्या मनातून बिग बॉसचे हे मेकर्स बिकर्स बिग बॉसचा शो वगैरे सगळं उतरलेलं आहे, कारण की आर्याच्या मागे संपूर्ण महाराष्ट्र उभा होता, पण ह्या संपूर्ण गोष्टी निक्कीच्या विरोधात होत्या, त्यामुळे आर्याला बाहेर काढायचा प्रयत्न ह्यांनी केला. आणि जेव्हा आर्या घराच्या बाहेर गेली त्या टायमाला ही जी आहे ना निक्की दीड शहाणी, ती अरे देवा बरं झालं माझं ऐकलंच आसन तसन, अगं अरे मला बोलायला तर शब्द नाही येत. मित्रांनो, आता इथून पुढे तुमच्या मनात जे काही येईल बिग बॉस बद्दल ते तुम्ही बिंदास कोणाला टॅग करायचं त्याला करा, मेकर्सला टॅग करा, रितेश देशमुखला टॅग करा, काय द्यायच्यात त्या काय गोष्टी करायच्यात त्या करा, कारण की आता महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना ही गोष्ट पटलेली नाहीये आणि महाराष्ट्रातले प्रेक्षक आता पूर्णपणे संतापलेले आहेत आणि मी देखील पर्सनली संतापलेलो आहे, कारण की खूप चुकीची गोष्ट ही आर्यासोबत झालेली आहे. आर्याला एक चान्स परत मिळायला हवा होता. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.